राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात Chhatrapati Shivaji Maharaj market yard Lasalgaon, Pimpalgaon Baswant, Solapur, Chennai व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 18 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेला लासलगाव येथून. लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये 503 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 600 रुपयापासून 2195 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज साईजनुसार कांदे विकले. तर सरासरी कांदा 1470 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर पिंपळगाव बसवंत येथे 590 वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये कांद्याची आवक आली होती. 900 रुपयापासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकले. तर सरासरी कांदा 1350 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी 800 रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे विकले आहे. मित्रांनो, लासलगावी कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे बाजारभाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर इकडे सोलापूर येथे 140 गाड्याची आवक आली होती. जुने कांदे 500 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवीन कांदे 400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. पांढरे कांदे 700 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेले आहेत. तर बेंगलोर येथे आज 63,404 गोण्यांची आवक आली होती. यामध्ये 45,000 प्लस नवीन कांद्याची आवक ही होती. 100 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत बेंगलोर येथे आज नवीन कांदा विकला. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट 2400 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 2000 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1000 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत जुना कांदा आज बेंगलोर येथे विकलेला आहे. मित्रांनो, बेंगलोर येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर चेन्नई येथे आज 50 कांदा गाड्यांची आवक आली होती. जुने कांदे मीडियममध्ये 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले. तर जास्तीत जास्त 2400 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज जुन्या कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर नवीन कांद्याचे मीडियम जर भाव पाहिले तर 1800 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत कर्नाटकाचा नवीन कांदा चेन्नई येथे आज विकला आहे. तर जास्तीत जास्त 3000 रुपयापासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत आज कर्नाटकाचा नवीन कांदा चेन्नई येथे विकलेला आहे. आंध्र प्रदेशचा कांदा 1000 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेला आहे. मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की नवीन कांद्याचे बाजार चेन्नई येथे किती मोठ्या प्रमाणामध्ये सध्या वाढलेले आहेत म्हणले तरी चालेल. जुन्या कांद्याच्या तुलनेमध्ये नवीन कांद्याची चांगली मागणी चेन्नई येथे सध्या आहे.
जे लोक म्हणत होते की नवीन कांद्याने काही फरक पडत नाही, या रिपोर्टवरून आपल्या लक्षात येत असेल की नवीन कांद्याचे भाव कुठे, जुन्या कांद्याचे भाव सध्या कुठे आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.